सावित्री भवजई खाली बसून कुंकू लावू, सत्यवान बंधू जिन साता नवसाचा माझा भाऊ. अग साता नवसाचा माझा भाऊन साता नवसाचा माझा भाऊ. आईला म्हणू आई चुलतीला म्हणू काकू, लेक माझी ग बाईन माझ्या शब्दाचा मान राखू. शब्दाचा मान राखून माझ्या शब्दाचा मान राखू. आई बाप माझी बाई माझ्या माहेराची राखण, सोन्याच्या उतरंडीन त्याला चांदीचं झाकण. चांदीचं झाकण न त्याला चांदीचं झाकण. सरल दळण सरली आरती कापुराची, कपाळीच्या कुंकवासाठी न सेवा करते शंकराची. मी करते शंकराची न सेवा करते शंकराची. सावित्री भावजई तू ग भाग्याची साजनी, सत्यवान बंधू साठीन करी देवाची विनवणी. तू करी देवाची विनवणी न करी देवाची विनवणी. पंढरीचं कुंकुमला महिन्याला लाग शेर, महिन्याला लागे शेरन लेकी सोनाचं माझं घर. लेकी बाळीचं माझं घर न लेकी सोनाचं माझं घर. पांढरी चोळी जशी बळीच्या पखावानी, धुंडली पेटवण्याच्या रकामंदी हावशा ग भरता राणी. हौशा भरता राणी न हावशा भरता राणी. एवढ्या उन्हाच्या रकामंदी ऊन लागत रका रका, ताईत बंधू माझा नाला नाना पाटी राखा. आला नाना पाटी राखा आला नाना पाटी राखा. सांगली शहरामंदी नव इंजन झोन पाटा, वाजतो खटा खटान त्यात बंधूचा निम्मा वाटा. बंधूचा निम्मा वाटा न त्यात बंधूचा निम्मा वाटा.
माझ्या बंधूचा निम्मा वाटा न त्यात बंधूचा निम्मा वाटा. पंढरीच्या वाट तुळशी आल्यात हुरड्याला, सोन्याच्या गोफणीन न विटू हानी तो भोरण्याला, हानी तो भोरण्याला न विटू हानी तो भोरण्याला. पंढरीला जातो बहीण भावंड आम्ही दोघ, बंधू माझ्याला किती सांगून तीर्थ घडल मना जोग, घडल मना जोगन तीर्थ घडल मना जोग. पिताजी पीतांबर बया गवळण वाती गंगा, ताईत बंधू माझ्यान चल तीर्थाला पांडुरंगा, ताईत बंधू माझ्यान चल तीर्थाला पांडुरंगा.